नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत आज jugad. हे jugad असं आहे की आपण thibak एक पाईप आपण 5 मिनिटामध्ये गोळा करू शकतो, इतक्या फास्ट हे यंत्र आहे. तर कसं करायचं हे तुम्हाला सांगणार आहे. तर आपण बघू शकता हे यंत्र अशा पद्धतीने आहे की ह्याला अगोदर ओपन करायचं, हे यंत्र ओपन करायचं, अशा पद्धतीनं ओपन करायचं. याला लॉक आहे, हे लॉक जवळ याला लॉक, हे लॉक आहे ना, तर हे लॉक आहे, तर हे लॉक अशा पद्धतीने लॉक करायचं, म्हणजे की जेणेकरून हे पाईपचं ह्यावर फोल्डिंग केल्याच्या हे पाईप फोल्डिंग केल्याच्या नंतर हे एखाद्या वेळेस दाब येऊन हे असं मधी येत आहे, मग आपली पाईप चांगल्या पद्धतीने गुंडाळली जाणार नाही. त्यामुळं असं फोल्ड करायचं आणि याला लॉक टाकायचं. आपण लॉक टाकल्याच्या नंतर आपल्याला पाईप लावण्यासाठी इथं छिद्र दिलेलं आहे. या छिद्रामध्ये बघू शकता, ह्या छिद्रामध्ये अशी टाकल्याच्या नंतर असं फिरवलं की आपण यावर अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने हे गुंडाळले जाते, जेणेकरून आपल्याला ज्यावेळेस पुन्हा thibak शेतामध्ये हातरायचे, त्याला शेतामध्ये thibak परत हातरायचे, त्यावेळेस आपल्याला सहज बंडल सोडू शकता. अशा पद्धतीने हे गुंडाळायचे. तर ह्याला थोडंसं असं पाठीमागं थोडासा दाब आटला म्हणजे हे चांगल्या पद्धतीने गुंडाळलं जाते, की दबून बसते पाईप त्या पद्धतीने. हे असं आपण 1 ते 2 मिनिटामध्ये पाईप ही होती, आपण बघू शकता अशी पाईप ही होती. तर लगेच झाल्याच्या नंतर हिला असं मध्ये ठेवायचं आणि दुसरी पाईप, तर दुसरी पाईप आपण लगेच दुसरी परत पाईप घेऊ शकता. दुसऱ्या पाईपला आपण अशा पद्धतीनं यामध्ये टाकून परत दुसरी पाईप आहे तशाच पद्धतीने गुंडाळून 4-5 पाईपा आपण गुंडाळू शकता. आणि याच्या कमी जागेवर बसण्यासारखं आपण 4-5 पाईपांचं एक बंडल तयार करून ठेवून देतो. तर हे 4-5 पाईपांचं हे बंडल बनवायचं आणि पुन्हा आपण या अशा वायरनी म्हणा, चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या वायरनी किंवा कशाने तरी बांधू शकता. अशा पद्धतीने बांधायचं, दोन जागेवर चांगल्या प्रकारे बांधणी करायची त्याची, जेणेकरून ते सुटणार नाही किंवा तुटणार नाही. अशी आपण वर्ष 2 वर्ष जरी राहिली तर हे तुटणार नाही, अशी वायर वापरायची. आपण ही नायलॉन जी टोमॅटोला ह्याला वापरतो आपण बांधी, ती वापरलेली. तर अशी दोन जाग्यावर बांधणी करायची त्याची.
अशा पद्धतीने इकडे अशा पद्धतीने चांगल्या प्रकारे बांधणी करायची आणि बांधणी केल्याच्या नंतर आपलं बंडल हे तयार झालेलं आहे. आता हे सोडायचं असेल तर हे तर आपण लॉक टाकलेलं आहे, हे मग अशी लॉक टाकलेलं हे काढायचं. हे लॉक सोडल्याच्या नंतर आपण हे ह्याला असं थोडंसं आतमध्ये ओढलं, ऑटोमॅटिक सहज आपलं बंडल निघून पडते. हे अशा पद्धतीचं आपलं बंडल झालेलं आहे, बघू शकता. हे बघा, हे चांगल्या पद्धतीने बंडल झालेलं आहे. आपण कसंही टाकू शकतो, त्याला दोन जागेवरच बांधलेलं आहे आपण. तर हे असे बंडल तयार करायचे आणि एका जागेवर आपण असे पद्धतीचे बंडल ठेवू शकता. भविष्यात आपल्याला कधी ज्यावेळेस वर्ष 2 वर्षांनी 6 महिन्यांनी ज्यावेळेस आपल्याला दुसऱ्या पिकाला वापरायचे त्यावेळेस हे बंडल सहज आणि सोप्या पद्धतीने सोडता येते आणि कुठंही हे गुतडा न होता हे बंडल चांगल्या प्रकारचं आपल्याला हे सोडता येते. अशा पद्धतीने बनवायचे.